Audio Jungle.
आपल्या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेची 24वी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि या सभेचे अध्यक्ष आदरणीय सदाभाऊ बोरचटे आणि सर्व संचालक मंडळ, सर्व सभासद वर्ग, पत्रकार मित्र बंधू भगिनी, अतिशय खेळमीच्या वातावरणात साईकृपा पतसंस्थेचा 24वा वार्षिक अहवाल आपल्यासमोर सादर करत असताना संस्थेने 24 वर्षामध्ये केलेली उलाढाल आणि या पुढच्या काळामध्ये आपली संस्था 24 वर्षामध्ये जेव्हा 51 कोटीचा टप्पा पार करत असताना पुढच्या 2 वर्षामध्ये आपण 30 सालापर्यंत आपण 100 कोटीचं टार्गेट त्या ठिकाणी अहवालावरती छापलेलं आहे. पण मला सभासदांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की आपली संस्था नक्कीच 2 वर्षामध्ये 100 कोटी ठेवीचा टप्पा पार करेल. कारण तुम्हाला मी संचालक मंडळाच्या वतीने शब्द देतो की संचालक मंडळ हे अतिशय सक्षमपणे त्या ठिकाणी काम करत असताना संस्थेचे चेअरमन सदाभाऊ बोरचटे असतील, सचिव अनिल पाटील गुंदळ असतील आणि सर्व संचालक बाळासाहेब गुंदळ असतील, राकेश डोळस असतील, सर्व संचालक अतिशय चांगल्या प्रकारे काम करून या पुढच्या काळामध्ये सभासदाचं हित पहिल्यांदा जोपासलं जाईल हा शब्द अध्यक्ष मी या ठिकाणी दिलेला आहे. लवकरच आपण रौप्य महोत्सवाकडे वाटचाल करत असताना संस्था ही चांगल्या प्रकारे कशी चालवता येईल आणि आपली संस्था इथून मागच्या काळामध्ये सुद्धा आपल्या या पूर्व पश्चिम पट्ट्यामध्ये एक अग्रेसर पतसंस्था म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. या संस्थेला कुठेही संचालक मंडळाच्या वतीने शब्द देऊ इच्छितो की तुमचा एक रुपयाला एक रुपयाला संचालक मंडळ त्या ठिकाणी जबाबदार आहे. कारण हे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की पारनेर तालुका आपल्याला शेजारी असल्यामुळं या ठिकाणी चाटे सर त्या ठिकाणी आळकुटीचे सल्लागार म्हणून काम पाहतात. पारनेर तालुक्यामध्ये आपला तो जुन्नर तालुक्याला थोडासा नाही म्हणलं तर पिंटू शेट फरक पडतोय, कारण लोक पतसंस्थेत पैसे ठेवायचे म्हणजे का थोडासा विचार करतात. परंतु मी एक संचालक मंडळाच्या वतीनं, तुमच्या सर्व सल्लागारांच्या वतीनं सर्व सभासदांना सांगू इच्छितो की आपल्या एक रुपयालाही साईकृपा पतसंस्था कोठेही कधीही तडा जाऊन देणार नाही हा शब्द मी या ठिकाणी देतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, मी आपल्या सर्वांचं साईकृपा पतसंस्थेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. या ठिकाणी संपले असं जाहीर करून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये. महिला भगिनींसाठी त्या ठिकाणी उपवासाची खिचडी आणि केळाचा प्रसाद ठेवलेला आहे.